नवरा तसाच आहे. म्हणतोय कसं माहित आहे का?
अरे बापरे!
बघा माझा सोन्या.
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
बघा माझं बेन. कसं आहे नाक? आडवं बी तितकंच, उभं बी तितकंच. बघा कसा आहे चेहरा, कसा मर्द बांड आहे, तरणा बांड आहे बघा. जिकडून बघावं तिकडून वळ्या पडलेल्या. उंची बघितलं तर माझ्या समोर यायला दोन चार टेकणं घ्यावं लागेल, घ्यावं लागेल का नाही? आता असला तरणा बांड म्हणल्यावर माणसाला काय करावं? हा? आहे का नाही? कसं वाटालय? बरं वाटालय का? गार गार वाटालय? हा? जवा जवा बघावं तवा, जवा बघावं तवा म्या काय करते, माय बाहेर जाते. धंदा माझा 12 गावाचा. मग आता बाहेर गावी गेल्यावर एक गाव, दोन गाव, चार गाव करून यावं लागेल का नाही? चार गाव करायला गेलं की कामाचा पत्ता नाही, खातंय कुटका आणि वरून आणि फोन लावते या, बोर व्हाले म्हणते या. आणि बोर व्हाले म्हणून काय म्हणते माहितीये का? हा, बोर होल्यावर काय करते माहितीये का माझं सोने?
जराशी दिसली नाही की वाटतंय जीवाला माझ्या घोर. जराशी दिसली नाही की वाटतंय जीवाला माझ्या. पिल्लू व्हायला लागलंय बोर, मला व्हिडिओ कॉल कर. पिल्लू व्हायला लागलंय.
आता ह्याला बोर व्हायचं मसनात, सगळ्या गौऱ्या गेल्या आता, अर्ध्या त्या वर गेल्या आता. जाळ लागला की भडकाच आहे आता. आता अशा माणसाला कशाला बोर व्हायला पाहिजे? ह्या वयामध्ये बोर व्हावं काय? आपलं आपलं जायचं, ताक प्यायचं, एखादं आंब्याचं झाड बघायचं, तर झोपायचं. हळूच म्हणाले, पिल्लू व्हायला लागले या बोरे.
आता ह्याचा कसा लाड करावं, ह्याचा कसा मुद्दा बसवावं, काम करावं काय ह्याचं बघावं, व्हिडिओ कॉल करावं, तिथं काय हे दाखवावं? हा, हाय का ह्या काही गोष्टीला काही खार हे ते? बाई, एवढं करून बी तिथं तर करतोयच करतोय, पुन्हा इकून तिकून आले मी, यावं लागते. बाई माणूस आहे, स्वयंपाक करावं लागते, लाकडं मोडून आणावं लागते, गॅस नाही ह्याच्या घरी, लाकडं मोडून, गवऱ्या मोडून, सगळा स्वयंपाक बिपाक करून सगळं टणकून जावं लागते. 12 गावाला पायी जावं लागते. आता तरी या मोदी सरकारनं बरं केलंय माय, जरा अर्ध तिकीट, हाफ तिकीट काही ते केलंय म्हणून एसटीनं चालू, नाही तर पायी पायी जावं लागते. आणि एवढं करून फिरून फिरून आल्यावर माणसाला थकल का नाही थकल? एवढं थकल्यावर स्वयंपाक करावं, खाऊ घालाव, आथरून करून द्यावं, उशाला उशी द्यावं, झोपायला पांघरून द्यावं. आता माणसाला कवा पडल वाटते या? पडायच्या टायमाला सुद्धा नीट झोपू देना मा. काय म्हणते बघा.
सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात? सांगू का तुला मी काय हाय माझ्या मनात? लव करावं वाटतंय ग आता म्हातारपणात. लव करावं वाटतंय ग.
आता लव करा वाटते मला म्हातारपणात. इथंच पौर्णिमा तर थोडा, अमावस्याच्या रात्री सोनकिडा चमकन आहे. अमावस्याच्या रात्री सुद्धा चुक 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 चुक. कोण्याकडं सोनकिडा चमकायला त्याचा मेळ नाही. आणि लव करावं वाटतंय माय म्हातारपणात. आता म्हातारपणात लव करायचं वय हाय का माय आपलं? जावा तुम्ही कोट्याला, मी या घराला. राम राम. त्याला सुद्धा पोसावंच लागते, पण रंगात येते बघा. जवा पावा तवा चांगलं रंगात येते. म्या जाते टणकून, ते हानी ते ओलीशी घेते थोडा चकना आणि घरी गेले की येते रंगात. मग कवा शेर शायऱ्याच म्हणते माझ्यावर, कधी कविताच करते. तुम्हाला माहित आहे का माझ्या नवऱ्याची कविता? ऐकू काय? माझ्या रूपामुळे नवराही तसाच आहे. म्हणते कसं माहित आहे का? पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, पिंपळाचं पान जसं उगवतानी लाल ग, लाल ग, सखे तसे तुझे गाल ग.
पुन्हा पुढं केसावर विचार करते. काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, काळ्या काळ्या नागिनीची मंद मंद चाल ग, चाल ग, सखे तसे तुझे बाल ग. पण पुन्हा मात्र त्याला जरा अवघड होते. पुन्हा म्हणते, रामकाठी बाबुळ जशी देह सक्का वार ग, रामकाठी बाबुळ जशी देह सक्का वार ग, वार ग, सखे नुसता मुक्का मार ग, सखे नुसता मुक्का मार ग. त्यालाही माहित आहे लाडक्या बहिणी कुठल्या काही करू शकतात, त्याच्यामुळं एवढं काही सोपं नाही. पण माय तुमचं गाव लय चांगलं आहे. माझा बिझनेस पण चांगला झाला, माझ्या लेकरा बाळाचं पण चांगलं झालं आणि इथल्या बाया सुद्धा लय चांगल्या आहेत. फक्त थोडा काही मास्तरनी, काही कलेक्टरनी, काही डॉक्टरनी बऱ्याच राहतात. त्याला त्या ठसन आहे की नाही? डिग्री झालेली नसते, डिप्लोमा झालेला नसते, नवरा मास्तर असते. लोक येतात मास्तरीन बाई, खडू बी घेतला नाही, फळाही माहित नाही, मास्तरीन बाई. डॉक्टरीन बाई, नवरा डॉक्टर असते, कधी इंजेक्शन दिलं नाही, सलाईन लावली नाही, डॉक्टरीन बाई. लय अवघड दुखणं आहे, पण आपल्या खेड्यामध्ये आल्या का त्याला जरा समाधान वाटत या. डॉक्टरनी मास्तरनी खरेदी कमी करतात हा माझ्याकडून, पण थोडी समाधान वाटत या. आता काय झालं बघा, अशाच आपल्या संक्रांतीचा कार्यक्रम होता. मी आले दामपुरीमध्ये, मा हिंडता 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 चांगला धंदा झाला. जावा म्हणलं कुठंतरी ताक पाणी घ्यावं, अर्धी भाकर घ्यावं, खावं आणि आपलं आपलं घर धरावं. तेवढ्यामध्ये काहीतरी हळदी कुंकाचा कार्यक्रम रंगला होता बाई. आता मला काय धंदा कमी आणि ते ऐकायचंच काम पडलं. सरपंचाची बायको उठली पहिल्यानंच, जगामध्ये भारी देशात देश चीन, लोकसंख्येत भारी देश चीन, आणि आमचे सर्जेराव झाले सरपंच आणि म्या झाले सरपंची. आता मला त्या सगळ्या बायाचा राहवलंच नाही. आणि मग म्या काय केले, मध्ये थोडं घुसण्याचा प्रयत्न केले. त्या बाया म्हणल्या, घे की ग माय नाव, घे की ग माय नाव. पण तुम्हाला माहित आहे, प्रत्येक यशस्वी पुरुषाच्या माग एक महिला असते म्हणा, बरोबर आहे काय? असते का नाही? आणि जर यशस्वी व्हायना गेला तर काय करावं? महिलाच बदलाव.
महिलाच बदलावं लागेल ना, यशस्वी कोर होईना गेल्या. मग आमचं तसंच झालं, यशस्वी महिलेच्या मागे एका पुरुषाचा हात. मग आता मी काही यशस्वी होईना गेले, मी मग काय केले, तुमच्या वाणीच पुरुष बदलायचं. मग काय, मग आता मजा काय, मी आई बाराची बारा गावात हिंडलेली, माझं काही एका गावात आणि एका माणसावर पोट भागलं नाही बाई. तुमचं बघा, तुमचं तुम्हाला अर्पण, पण म्या माझं मला खरं सांगा, म्या काय झाकून ठेवना गेलो बघा. माझे 12 गावचे 12. मग आता मला घ्या नाव, घ्या नाव घ्या म्हणू लागल्या. मग आता कसं घ्यावं नाव, कुठाचं घ्यावं, किती घ्यावं, विचार केले, घेतले बाई नाव. घेऊ का? हा, नावामध्ये सुद्धा प्रकार आहेत बरं. मी भाजीत भाजी मेथीची, ही माझ्या प्रीतीची, एका वाक्यात वाक्य. काही बायाचं लय लांब राहते बापू, मुंबईला निघते आणि दिल्लीला पोहोचते. कुरकुर करून जा, साखर भरून जा, साखर भरून जा, इकडे झाला तिकडे झाला, मामा गेला, मामा गेला पाडाला, इकडे गेला हाडाला, लय मोठं लांब राहते. मग आता ते लांब नाव लांब घेण्यापेक्षा म्या माझं शास्त्रच लांब कसं झालं ते सांगते तुम्हाला. पटपट आहे का? पहिल्याने केला पंढरपूर परभणीचा बंडूबास, परभणीचा केला बंडूबास, त्याचा सुटला वास, त्याला दिलं टाकून. पुन्हा केला ना सावरगावचा ज्ञानेश्वर माऊली, त्यानं दुनिया दावली, त्याला दिलं टाकून. मग पुन्हा केला पिंपळदरीचा ज्ञानोबा मुंड्या, त्यानं झडकिल्या माझ्या मांड्या, त्याला दिलं टाकून. मग पुन्हा केला निळा नाईक तंड्याचा किशन आड्या, त्यानं वडल्या बिड्या, त्याला दिलं टाकून. येलदरीचा केला गुट्या, त्यानं दिला सोटे, त्याला दिलं टाकून. मग पुन्हा अहमदपूरचा केला कोटलवार, त्यानं काढली तलवार, त्याला दिलं टाकून. दगडवाडीचा केला केंद्रे, ते भलता चेंद्रे, त्याला दिलं टाकून. किनगावचा केला शेळके, ते दिवसभर मळके, त्याला दिलं टाकून. असं करून करून बाई जरा तुमच्या गावातच घुसले बाई, इथं जरा रमलंच. दामपुरीचा केला सरजू आटक्या, त्यानं मारल्या मिटक्या, त्याला दिलं टाकून.